नमस्कार कृषी मित्रांनो, आता तुम्हाला बँकेमध्ये आणि CSC सेंटरवर जाऊन eKYC करण्याची काहीही गरज नाही. आता ते तुम्ही घरबसल्या करू शकता. तर ते कसे करायचे आहेत ते पूर्ण प्रोसेस आपण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहे. PM किसानाच्या eKYCची कटकट मिटणार, आले नवीन फीचर्स. अशी करा घर बसल्या संपूर्ण प्रक्रिया. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी मदत रक्कम मिळवण्याची प्रक्रिया अधिक सोपी आणि डिजिटल करण्यासाठी केंद्र सरकारने फेस ऑथेंटिकेशन फीचर सुरू केले आहे. या वैशिष्ट्याद्वारे शेतकरी आता OTP किंवा फिंगरप्रिंट शिवाय त्यांचा चेहरा स्कॅन करून eKYC पूर्ण करू शकतात. यामुळे ग्रामीण भागात राहणाऱ्या ज्या शेतकऱ्यांकडे बायोमॅट्रिक उपकरणे किंवा मोबाईल OTP सुविधा नाही, त्यांना मोठी सोय मिळेल. अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बिहारमधील भागलपूर येथे आयोजित एका कार्यक्रमात PM किसान योजनेचा 19वा हप्ता जारी केला, ज्या अंतर्गत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या DBTद्वारे 9.8 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 22,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम पाठवण्यात आली आहे. या योजनेचा थेट लाभ 2.41 कोटी महिला शेतकऱ्यांनाही मिळाला आहे. फेस ऑथेंटिकेशन फीचर म्हणजे काय? फेस ऑथेंटिकेशन फीचर हे एक आधुनिक डिजिटल सोल्युशन आहे, जे PM किसान मोबाईल ॲपद्वारे उपलब्ध आहे. या वैशिष्ट्याच्या मदतीने शेतकरी कोणत्याही अतिरिक्त उपकरणाची आवश्यकता न पडता फक्त त्यांचा स्मार्टफोनचा वापर करून eKYC प्रक्रिया पूर्ण करू शकतात. याचा फायदा बहुतेक अशा शेतकऱ्यांना पण होईल ज्यांच्याकडे बायोमेट्रिक मशीन किंवा OTP आधारित पडताळणी सुविधा उपलब्ध नाही. फेस ऑथेंटिकेशन फीचरचे फायदे. eKYC प्रक्रियेत सरलीकरण. आता शेतकरी OTP आणि फिंगरप्रिंट शिवाय फक्त त्यांचा चेहरा स्कॅन करून eKYC करू शकतात. वेळ आणि पैशाची बचत. शेतकऱ्यांना आता बँक किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर CSC मध्ये जाण्याची गरज राहणार नाही. त्यामुळे त्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचेल. 100 शेतकऱ्यांना मदत करण्याची सुविधा. एक शेतकरी 100 इतर शेतकऱ्यांची eKYC करण्यास मदत करू शकतो. राज्य सरकारांचा सहभाग. भारत सरकारने राज्य सरकारांच्या अधिकाऱ्यांना eKYC करण्याची परवानगी दिली आहे, जेणेकरून प्रत्येक अधिकारी 500 शेतकऱ्यांची eKYC करू शकेल. डिजिटल इंडियाकडे पाऊल. ही सुविधा डिजिटल इंडियाचे स्वप्न बळकट करते आणि शेतकऱ्यांना सरकारी योजनेचा लाभ घेण्यास मदत करते. डिजिटल उपायांनी शेतकऱ्यांना सक्षम केले जाईल. PM किसान योजना अधिक प्रभावी करण्यासाठी केंद्र सरकारने AI chatbot देखील सुरू केला आहे. हे 2023मध्ये सुरू करण्यात आले आणि शेतकऱ्यांना यांच्या प्रश्नाची त्वरित उत्तरे देण्यास सक्षम आहे. हे चॅटबॉट एक स्टेप फाउंडेशन आणि भाषिनी यांच्या सहकार्याने विकसित केले गेले आहे, ज्यामुळे ते विविध भारतीय भाषांमध्ये समर्थन प्रदान करू शकते. व्यतिरिक्त सरकारने कॉमन सर्व्हिस सेंटर CSC आणि टपाल विभागाद्वारे शेतकऱ्यांना डिजिटल सहाय्य देखील दिले आहे. शेतकऱ्यांना इंडिया पोस्ट पेमेंट बँकेद्वारे त्यांचे मोबाईल क्रमांक आधारशी लिंक करण्याची आणि अपडेट करण्याची सुविधा देखील दिली जात आहे. तर ही होती आपली आजची माहिती आणि आजची न्यूज. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून टाका आणि चॅनलवर जर तुम्ही नवे असाल तर सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.